MA first year केलं आणि आता MA final करायच्या वेळेस आमची मोठी परीक्षा 2022ला सुरू झाली आणि गुवाहाटीला गेलो परीक्षा द्यायला. पूर्वीच्या ह्याच्यामध्ये आता बदल झाला आणि मला त्यावेळचे दिवस देखील आठवतात. आणि म्हणून या ठिकाणी जेव्हा आपल्याला आज सुविधा उपलब्ध झाल्या, अनेक लोक या ठिकाणी आपल्याला मदत करतायत, शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल होऊ लागला. आणि त्याचबरोबर मी देखील त्यावेळेस जास्त 12वी नंतर मला शाळा सोडावी लागली, पण जे काय खरं शिक्षण झालं ते जगाच्या शाळेत उघड्यावर लोकांमध्ये आणि लोकांमध्ये जाऊन जे शिकायला मिळालं ते फार मोठा अनुभव आहे. पण श्रीकांतला मात्र माझ्या मुलाला मी डॉक्टर केलं, ऑर्थोपेडिक सर्जन केलं, जनतेची सेवा करावी म्हणून, आणि आता तो खासदार म्हणून सेवा करतोय, याचा देखील मला अभिमान आहे. पण मी डॉक्टर नसलो तर छोटी मोठी ऑपरेशन करतो. पण मी सांगतो तुम्हाला की निरंजनला माहित आहे, माझं 12वी नंतर शिक्षण सुटलं, नंतर मी BA केलं, MA first year केलं आणि आता MA final करायच्या वेळेस आमची मोठी परीक्षा 2022ला सुरू झाली आणि गुवाहाटीला गेलो परीक्षा द्यायला. पण ते राहिलंय ते नक्की जेव्हा वेळ मिळेल, संधी मिळेल, कारण शेवटी शिक्षण हे महत्वाचं आहे. आणि मनोहर जोशी मुख्यमंत्री नाही, त्यांचं तर 75 वर्ष झाल्यानंतर त्यांनी काही डिग्र्या घेतल्या, पदवी, असे अनेक लोक आहेत समाजात. माणसाने शिकत राहिलं पाहिजे, शेवटच्या क्षणापर्यंत शिकत राहिलं पाहिजे. शिक्षकांनी देखील शिकवताना नवीन नवीन आणखी काही काही शिकलं पाहिजे. आणि म्हणून शिक्षण हे सक्तीने होत नाही, तर ते आवडीने होत असतं. आणि म्हणून शिक्षणाचं महत्व, नेल्सन मंडेला यांचा एक कोट आहे.